सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुवासिनींकडून आज वडाच्या झाडाचे पारंपरिक पद्धतीनं पूजन केले जाणार असून यावर्षी सकाळी 11:35 पौर्णिमेला प्रारंभ होतो आहे. त्यामुळे सकाळी 11:35 नंतर दिवसभरात कधीही वटपूजन करता येईल. तसेच भद्रामुळे या पूजनात कोणताच अडथळा नसल्याचं जाणकारांनी स्पष्ट केलेलं आहे. यंदा दोन पौर्णिमा असल्याबाबत संभ्रम असला तरी आज मंगळवारीच म्हणजे 10 तारखेला वटपौर्णिमा साजरी करावी असं सांगण्यात आलंय. वटपूजन केलं जातं ती पौर्णिमा चतुर्दशी युक्त असावी लागते. त्यामुळे मंगळवारी सकाळी 11:30 नंतर पौर्णिमा सुरू होणार आहे. त्यामुळे सकाळी 11:30 नंतर दिवसभरात कधीही वटपूजन करता येणार आहे. साहित्य खरेदी करण्यासाठी वटपौर्णिमेच्या पूर्वसंध्येलाच महिलांनी गर्दी केलेली होती. तर वटपौर्णिमेची तिथी सकाळी 11:35 प्रारंभ होईल. समाप्ती ही उद्या म्हणजेच 11 जून रोजी दुपारी 1:13 होईल. तर पूजेसाठी शुभमुहूर्त सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.